मराठवाड्यातल्या परांडा तालुक्यातलं सक्करवाडी गाव. गावातलं सामाजिक वातावरण अत्यंत प्रतिकूल होतं.
पोलीस स्टेशन, कोर्ट, वकील ह्याच्यामध्ये संपलेली होती. दहा हजार रुपयाचं उत्पन्न काढायचं आणि पंधरा हजार रुपये कोर्ट आणि पोलीस स्टेशनला घालवायचे.
गावात पाण्याचा प्रश्न होता तो वेगळा.
तलावातून लोकांनी दहा दहा लाख रुपये करून पाईपलाईन आणायला लागली. नदीला पाईपलाईन विहीर केली, टाकी केली, पण पाणी गावाला काही भेटलं नाही कधी.
गावातल्या शाळेतलं शिक्षक जोडपं अमोल सर आणि विशाखा मॅडम हे पहिल्यापासूनच गावात बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील होतं. वॉटर कप स्पर्धेच्या निमित्ताने या बदलाची संधी त्यांना मिळाली.
मला चुणूक लागली की ही एक मोठी संधी आपल्याला आहे, याच्या माध्यमातून निश्चितपणे आपण विकास करू शकतो.
गावात सभा घेऊन अमोल सरांनी गावाला वॉटर कप स्पर्धेत भाग घ्यायला लावला आणि गावातर्फे सहा जणांना पाणी फाउंडेशनच्या प्रशिक्षणासाठी पाठवलं गेलं. हे सहा जण जेव्हा प्रशिक्षण घेऊन गावात परत आले तेव्हा ते एक वेगळी ऊर्जा घेऊन अमोल सरांना भेटले. मग काय, सरांना हुरूप आला आणि गावातली शाळा बनली जलसंधारणाची शाळा. पाणी फाउंडेशनने विविध विषयांवर बनवलेल्या वेगवेगळ्या फिल्म्स अमोल सरांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना दाखवायला सुरुवात केली.
दररोज लोक शाळेमध्ये संध्याकाळी जमायला लागले. त्याच्या माध्यमातून सी सी टी कसे आखायचे, डीप सी सी टी कसे आखायचे, हायड्रोमार्करच्या सहाय्याने कंटूर रेषा कशा करायच्या, आजपर्यंत ज्या ज्या गावांनी क्रांती केली ती ती गावं कशी बदलली, मग हे प्रेरणा देण्यासाठी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा खूप मोठा उपयोग व्हायला लागला.
विशाखा मॅडमनी महिला आघाडी सांभाळली.
महिलांचा शाळेमध्ये आम्ही हळदी कुंकवाचा समारंभ घेतला आणि त्या समारंभामध्ये सर्व महिलांना सांगितलं की गावातील माणसं एकत्र येतील न येतील, पण प्रत्येक मुलाची आई किंवा गावातील ज्या काही महिला आहे, एक बाई जर सोबत पाच बायका घेऊन आली तर महिलाचा स्टाफ वाढणार आणि जेवढ्या महिला कामाला येतील पुरुष आपोआपच लादून कामाला येतील.
आणि मग वॉटर कप स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी आठ एप्रिल रोजी सक्करवाडी गावात श्रमदानाचा पहिला दिवस ठरला. काही विद्यार्थ्यांच्या मदतीने वृक्षारोपण खड्डे खणायला सुरुवात झाली.
हळूहळू म्हणजे दोन तीन तासाच्या नंतरच लोक हळूहळू जमले आणि सकाळी पंधरा असलेले लोक दोन तीन तासाच्या नंतर पन्नास झाले. म्हणजे त्याच दिवशी मी ठरवलं की या गावामध्ये काहीतरी होऊ शकतंय, या गावाला विकास पाहिजे आहे. फक्त झालंय असं की आजपर्यंत कुणी तो मार्ग दाखवलेला नाही आणि ते सारथ्य फक्त मला करायचंय असं मी ठरवलं आणि कामाला लागलो.
अमोल सर आणि विशाखा मॅडमच्या मार्गदर्शनाखाली गावानं कात टाकली आहे. गावातले सर्वजण जोमानं श्रमदान करतायत. गावातल्या लहान लहान मुलांनी पाणी फाउंडेशनच्या फिल्म्स पाहून श्रमदानाच्या साईट्स मार्किंग करण्याचं तंत्र अचूक आत्मसात केलंय.
गावात माणसा माणसांमध्ये आपलेपणाची भावना निर्माण होते आणि या आपलेपणातून कधीही पूर्वी न घडलेल्या घटना घडतायत. माणिक साळुंखे यांनी श्रमदानासाठी येणाऱ्या लोकांची हजामत स्पर्धेचे संपूर्ण पंचेचाळीस दिवस मोफत करण्याची घोषणा केली. त्याचप्रमाणे मारुती गवळे या सुतारकाम करणाऱ्या काकांनी श्रमदानासाठी लागणाऱ्या अवजारांची मोफत डागडुजी करून द्यायला सुरुवात केली. गावानं पहिल्यांदाच एकीची जादू पाहिली.
जादू झाली, गाव एक झाल्यामुळे जादू झाली. गाव एक नव्हतं, जादू होत नव्हती.
आणि एक जीवानी काम केल्यानंतर त्याची ता ताकद किती आहे, त्या ताकदीने काय होऊ शकतो बदल, या आताशी लोकांच्या मनामध्ये समजून यायला लागले.
अमोल सर आणि विशाखा मॅडम यांनी त्यांची यंदाची उन्हाळ्याची सुट्टी आपल्या मूळ घरी न जाता ज्या गावात त्यांना शिक्षण देण्याची जबाबदारी दिली आहे त्या गावासाठी दिली.
की आजपर्यंत बऱ्याचशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या आपण घेतलेत आणि एक सुट्टी जर आपण समाजासाठी दिली आणि जर एक गाव उभा राहत असेल तर ती सुट्टी आपण का नाही द्यायची.
असं म्हणतात शिक्षक विद्यार्थी घडवतात, पण अमोल सर आणि विशाखा मॅडम आपल्या अंतःप्रेरणेनं अख्खच्या अख्खं गाव घडवतायत.
माझं महाराष्ट्रातल्या शिक्षकांना सुद्धा एक सांगणं आहे की आपण आपल्यासाठी तर करतोच, पण आपण ज्या गावामध्ये काम करतो ना त्या गावामध्ये समाजासाठी थोडंफार जरी केलं तरी निश्चित गावं बदलल्याशिवाय राहणार नाही.